हा, सगळ्यांनी पहिल्यांदा यशस्वीकडे लक्ष द्या. हा, सगळ्यांनी बघा, आता आपण अँगल्स, भौमितिक आकार शिकणार आहोत, हा? रांगोळीच्या मदतीने. यशस्वी, सांगायचे, पहिला काय आहे? स्क्वेअर. स्क्वेअरला मराठीत काय म्हणतो आपण? चौकोन. पुढचा काय आहे? ट्रायंगल. ट्रायंगलला काय म्हणतो? सांगा, तुम्ही पण सांगा, काय म्हणता? पुढचा कोणता अँगल आहे? राईट अँगल. त्यालाच म्हणतो काटकोन. काय म्हणतो? पुढचा अँगल सांगा. Acute angle. हा किती? 90 पेक्षा काय असतो? कमी असतो. 90 अंशापेक्षा कमी, म्हणून त्याला ॲक्यूट अँगल असं म्हणतात. पुढचा कोणता अँगल आहे?
ॲक्यूट अँगलला मराठीत काय म्हणतात ते सांगा.
ॲक्यूट अँगल मराठीत काय म्हणता? शाबास. काय म्हणता? लघुकोन. पुढचा ऑब्ट्यूज अँगल. ऑब्ट्यूज अँगल, विशाल कोन. हा किती अंशापेक्षा मोठा असतो? मोठा असतो, म्हणून त्याला विशाल कोन म्हणतात. पुढे बघा, झिरो अँगल. इथे अँगल होतो का मुलांनो? कुठलाही अँगल होत नाही. Zero angle. पुढचा रेक्टँगल. रेक्टँगल हा भौमितीय आकार आहे. पुढे बघा, कम्प्लीट अँगल. कम्प्लीट अँगल म्हणजे कितीचा असतो सांगा? 360 डिग्रीचा असतो. घड्याळ फिरतं ना, हं? त्यानंतर एका आकड्यापासून पुन्हा त्या आकड्यापर्यंत येईपर्यंत किती डिग्री होतं ते? 360 अंश. किती अंश? ठीक आहे. अँगलला काही प्रॉब्लेम आहे? कोणाला अडचण? आता आपण त्रिमितीय आकार शिकणार आहे. मानसी, मी आता तेवढंच सांगितलं, सांगायचं कोणता? याला काय म्हणतो आपण? घन. शाबास. घनाला किती कडा असतात? मोजून दाखवायचे कडा.
एक.
एक पूर्ण. एक, दोन, तीन, चार. खालच्या?
पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11,
12. किती कडा आहेत घनाला?
12.
पुढे पुढे कोणता आहे त्रिमितीय आकार? हा? शाबास. कोणता आहे? तुम्ही पण सगळ्यांनी सांगायचे, कोणता आहे? हा, पृष्ठे किती असतात घनाला? पृष्ठे एक, मोजायचे.
चार, पाच, सहा.
एक पृष्ठावर बोट ठेवून राखायचा. आठ पृष्ठे असतात. किती पृष्ठे असतात? हा. पुढचं इष्टिका किती?
तिचा एक पॉईंट राहून गेला, शिरोबिंदू.
हा, याला, हा, घनाला शिरोबिंदू किती असतात?
शिरोबिंदू.
किती शिरोबिंदू असतात सांगा.
कशाला म्हणतात शिरोबिंदू? सांग ना, घाबरू नका.
शिरोबिंदू.
नाही.
नाही, मोजा ना. आठ शिरोबिंदू. किती शिरोबिंदू आहे?
बस 2 मिनिट. कशाला म्हणतात शिरोबिंदू ते माणसं? शिरोबिंदू म्हणजे काय नाही माहिती ना? तो जो हा बोट ठेवलेला आहे का?
टोक.
त्याला शिरोबिंदू म्हणतात.
काय म्हणतात?
तो बिंदू. वरती किती आहे? चार. खाली किती आहे? चार. आठ.
पुढे घना इष्टिकाची तिला सांगा. इष्टिकाची तिला
आठ.
आठ काय आहे? शिरोबिंदू. कडा किती आहे?
चार.
नाही. पाच. किती? वरती मोजून बघा ना, प्रात्यक्षिक करा.
एक.
कडा मोजायचे. हा, वरच्या किती झाल्या? चार. खालच्या?
चार.
हा, बाजूच्या?
चार.
किती झाल्या मग? 12 कडा. आता बघा, दंडगोल घ्या, दंडगोल.
2 मिनिट. त्या दोघांमध्ये काय फरक आहे? हा, याच्यात आणि त्याच्यात काय फरक?
बरोबर आहे. आणि तो लांब.
त्या दोघांमधला फरक असेल, त्या जेव्हा प्रत्येक बाज पृष्ठासारखा आहे, याचा प्रत्येक पृष्ठासारखा आहे आणि याचा मात्र
बाजू बाजू ह्या सगळ्या सारख्या असतात की नाही या बाजू?
याचे पृष्ठ वेगवेगळे आहेत.
आणि याचे मात्र आयताकृती आहेत चार आणि दोन स्क्वेअर मध्ये आहेत, आहे का बाजू? पुढचं सांगायचे दंड, पुढचं सांगायचं.
दंडगोल.
हा, दंडगोलाला किती पृष्ठ असतात सांगा. याचे पृष्ठ किती असतात हो? एक,
दोन.
दोन सपाट पृष्ठ आणि एक वक्र पृष्ठ. काय वक्र म्हणजे काय? गोल. वक्र म्हणजे गोल. पुढे चौकोनी, चौकोनीची ती सांगायची. हा, दंडगोलला शिरोबिंदू आहे का?
2 मिनिटं.
नाही. दंडगोलला शिरोबिंदू.
उचलतो, याचं स्पष्टीकरण सांगतो. हा वरचा एक तळ, खालचा एक तळ, बरोबर? हे वक्र पृष्ठफळ आहे, बरोबर? या वक्र पृष्ठफळाच्या आतमध्ये कागद गुंडाळलेला आहे. तो कागद काढतो मी. बरं, ठीक आहे, तो निघत नाहीये. तो कागद कोणत्या आकाराचा असेल?
त्रिकोण, त्रिकोण.
तो कागद आतमध्ये जो असेल तो कोणत्या आकाराचा निघेल?
आयताकृती. तो आयताकृती.
आयताकृती निघेल, या फळ्याच्या आकाराचा निघेल.
हा, rectangle, बरोबर.
कोणत्या? या फळ्याच्या आकाराचा निघेल. हे महत्वाचं आहे याच्यामध्ये.
पुढचं सांगायचंय, आकार सांगायचे. त्रिकोणी आकार कोणता? सात्विक गायत्री सत्य ठीक आकार आहे.
हे घ्या मॅडम.
हा, चौकोनी चिती, त्रिकोणी चिती आणि शंकू सांगा ना. चौकोनी चिती, पुढे आता चला, आता ही काय आहे सांगा, ही काय आहे? मी शिकवलं ना तुम्हाला, काय आहे ही सांगा. हा, भूमापन सायकल म्हणायचं. काय म्हणायचं? या सायकलचा उपयोग काय होतो सांगा. हा? बरोबर. काय? दोन वस्तूंमधलं अंतर मोजण्यासाठी. कशासाठी उपयोग होतो? हा, बघा, मग ही सायकल जेव्हा पूर्ण फिरते तेव्हा आवाज कसा येतो? यूज करायला दाखवायचा आहे आवाज. आता पहिल्यांदा आपल्या स्टार्ट बटनावर ठेवावं लागणार आहे. जेव्हा आपण दोन वस्तूंमधलं अंतर मोजू त्या अंतरावर आपण स्टार्ट बटनावर बाण करून घ्यायचा. शिकवलं होतं मी तुम्हाला. बघा आता समजा इथं काय दाखवतो, एक घन दाखवतो. ह्या घनामधलं आणि तो दाखव इष्टिका चिती तिकडे ठेवले. हा, लावून घे, लावून घे बेटा, तुटायला लागला. हा, या घनातलं आणि ती इष्टिका चिती मनीष तुझ्या जवळ ठेव, त्याच्यातलं अंतर मोजायचंय, सगळ्यांनी मोजायचंय. हा बघा नीट लक्ष द्या. स्टार्ट बिंदूवर ठेवलं का? बघा, एक आणि किती आलं बघा. कट आवाज झाला की किती होतो? 2 ला अगदी 2 ला 3 पॉइंट कमी आहे, 95 आणि 96, 97 सेंटीमीटर, 1 मीटर आणि 97 सेंटीमीटर एवढं हे अंतर आहे. मग 100 सेंटीमीटर बरोबर किती? 100 सेंटीमीटर बरोबर 200 सेंटीमीटर बरोबर 300 सेंटीमीटर बरोबर अजून एकदा.